जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर आता श्रावण महिना चालू आहे आणि उपवास प्रत्येकाचेच असतात श्रावण श्रावण महिन्यामध्ये. तर आपण साबुदाण्याची खिचडी, बटाट्याची भाजी, साबुदाण्याचे फ्रेंच फ्राईज ह्या रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केले चॅनलवर, तुम्ही बघू शकता. पण आज मी जरा उपवासाची हटके रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे उपवासाची भजी बनवणार आहे आज मी. हो हो, उपवासाची भजी, बरोबर ऐकलेत तुम्ही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. अगदी हटके पद्धतीने बनवणार आहे मी आणि खायला ती इतकी कुरकुरीत आणि टेस्टी लागते ना. तर चला आता जास्त वेळ बोलत नाही बसत, रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, उपवासाची भजी बनवण्यासाठी ना सगळ्यात आधी मी इथे तीन ते चार आपले लहान साईजचे मीडियम साईजचे बटाटे मस्त किसून तीन ते चार पाण्यात स्वच्छ धुवून आणि असं पाणी टाकून ठेवलेत. तर आता हे बटाटे आहेत ना, तर आपल्याला असं सगळं त्याच्यामधलं पाणी निथळून घ्यायचं आहे. बटाटे स्वच्छ तीन चार पाण्यात धुवायची, कारण स्टार्चचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे ना व्हाईट व्हाईट पाणी सगळं काढून टाकायचं. आणि हे बघा आता असं ना हाताने चुरून त्याच्यामधलं एक्सेसिव्ह वॉटर आपल्याला काढून टाकायचं आहे आणि एका भांड्यात असं काढून घ्यायचं आहे. आणि भजी इतकी भन्नाट होते ना यार, खरंच खूप छान लागते. तर हे सगळं आपण असं काढून घेतलंय आता. हे बघा मस्त पांढरा शुभ्र बटाटा दिसतोय स्वच्छ धुतल्यामुळे. हे बघा बघू शकता तुम्ही. तर आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट ॲड करूया. हे बघा इथे मी ना मिरची, थोडंसं चिमूटभर मीठ आणि जिरं टाकून हे मिश्रण मिक्सरमधच्या भांड्यात ना आपलं बारीक करून घेतले. मीडियम ठेवायचे, जास्त बारीक नाही करायचं. ते इथे मी एक ते दोन चमचे ॲड करते. तुम्हाला तिखट किती आवडतं त्यानुसार तुम्ही ॲड करू शकता. आणि थोडंसं जिरं ॲड करणार आहे मी, अगदी थोडंसं चिमूटभर. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण त्या वाटणात पण मीठ टाकलंय, सो मीठ ना थोडंसं कमी टाकायचं. आणि त्यानंतर अजून एक इन्ग्रेडियंट, हे म्हणजे एक वाटी मी भगर, आपले वरीचे तांदूळ असतात ना ते घेतली आहेत, आणि अर्धी वाटी आपले साबुदाणे, कच्चंच घ्यायचं आहे, भाजून वगैरे काहीच घेतलेलं नाहीये मी. तर असं एक वाटी आपले वरीचे तांदूळ म्हणजेच भगर, अर्धी वाटी साबुदाणे, ते मी मिक्सरला थोडेसे हे बघा मीडियम करून घेतले, जास्त बारीक करायचे नाहीयेत. ते ह्याच्यामध्ये ॲड करूया आपण. मी इथे चार चमचे ॲड करते, लागलं तर मी अजून जास्त घेऊ शकतात आपण. तर मी इथे चार चमचे ॲड केले. ह्याच्यामध्ये ना बरेच जण कोथिंबीर, मिरची पावडर टाकतात, पण आमच्यात उपवासाला ते नाही चालत. मिरची पावडर टाकू शकता, ती चालते, पण कोथिंबीर वगैरे आम्ही तरी नाही वापरत. कमेंट करून मला कळवा तुमच्याकडे चालते का. आणि हे बघा बटाट्याला असं कुस्करलं की ऑलरेडी त्याच्यामधून पाणी बाहेर येतं. सो अजून आपल्याला लागणार आहे हे, अजून दोन चमचे मी ॲड करते. एवढं सगळंच लागणार आहे, पण आपण थोडं थोडं करून ॲड करूया. इथे पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये मी, कारण बटाटाच इतकं पाणी असतं बटाट्यामध्ये की होऊन जातं बरोबर.
हे बघा, असं कुस्करत राहायचं आणि आपल्याला काही जास्त पण असं चिकट नको आहे. हे बघा, असं नॉर्मल जरी आलं ना, हे बघा आपोआप येतात, कारण बटाट्यामध्ये पाण्याचं प्रमाण बऱ्याच जास्त असतं. थोडंसं अजून मी ॲड करते आणि नक्की करून बघा, खूप छान लागते. लहान मुलं पण आवडीने खातील. फक्त मिरची कमी टाका, म्हणजे लहान मुलांना द्यायचं असेल तर. हे बघा मस्त झालेलं आहे. हे बघा असे आपल्या भज्या येऊन जातात आणि बघू शकता किती मस्त पाणी न ॲड करता अशी कन्सिस्टन्सी आली आहे. तर चला हे आपण ना दहा मिनिटं बाजूला ठेवून देऊया झाकण ठेवून, आणि एक बाजूला तेलही तापत ठेवूया. तर म्हणजे आपलं तेल देखील छान तापलेलं आहे. तेल ना तापू द्यायचं जरा जास्तच, नाही तर भजी म्हणजे कच्ची राहते. आणि सोडताना पण ना ही भजी छोटी छोटी सोडायची, जेणेकरून आतमधून कच्ची राहणार नाही. तर इथे मी ना आता छोट्या छोट्या एकदम सोडतीये, जास्त मोठ्या सोडत बसायचं नाही, नाही तर आतमधून कच्च्या राहतात. आणि इतक्या खुसखुशीत आणि छान लागतात ना मंडळी. असं छोटं छोटं थोडंसं प्रेस करून टाकायचं आपल्याला गोल गोल. आणि आता मीडियम गॅस करायचा आहे आपल्याला, फुल गॅसवर करपतात नाही तर. तर हे बघा मस्त एक बाजूने झालेत, बघूया खाली चिकटल्या वगैरे नाहीयेत ना, मला खूप भीती वाटते भजीची. ओ वाव, हे बघा अजिबात चिकटलेला नाहीयेत मंडळी. आणि बघू शकतात सुटसुटीत पण नाही झालेत ना. म्हणजे ना आपण भजी टाकताना काय करायचं, थोडंसं असं हातात पीठ घेतलं ना, थोडंसं प्रेस करायचं आणि मग टाकायचं, जेणेकरून त्याचा शेप कॉन्टॅक्ट राहतो. वाव, हे बघा आता दुसऱ्या बाजूने सुद्धा परतून घेऊया आपण. मीडियम गॅस ठेवायचा, फुल नका करू अजिबात, नाही तर आतून कच्ची आणि वरतून करपून जाईल. सो एक बाजूने पण आपण शेकून घेऊया मस्त. तर हे बघा मंडळी मस्त आपली भजी झालेली आहे. आणि मी म्हटलं ना स्टार्टिंगला साबुदाणे असे मीडियम ठेवायचे, हे बघा मस्त क्यूट दिसत आहेत वरती एकदम. सो जास्त आपल्याला स्टार्टिंगला बारीक नाही करायचे साबुदाणे. हे मी हे बघा कसली भारी दिसते राव, क्यूट एकदम, आणि त्यातल्या त्यात क्रिस्पी सुद्धा, आणि टेस्ट पण खूप भन्नाट लागते राव. तर आता आपण ह्या काढून घेऊया आणि बाकीच्या पण अशाच आपण करून घेऊया. हे बघा मी म्हटलं ना, हे पीठ असं घेतलं की असंच नाही टाकायचं, थोडंसं असं प्रेस करायचं आणि मग टाकायचं ह्याच्यामध्ये, जेणेकरून आपला शेप कॉन्टॅक्ट राहतो. टाकताना गॅस फुलच ठेवायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर थोडासा मीडियम करायचा. आणि चिटकत देखील नाहीयेत अजिबात खाली. तर ह्या सगळ्या भजी काढते मी आणि तुम्हाला भेटते पाच मिनिटात.
तर मंडळी मस्त अशी आपली उपवासाची भजी रेडी आहे आणि बघू शकता किती क्यूट क्रिस्पी दिसते. हे बघा, जवळून दाखवते मी आणि छान दिसते एकदम. त्याच्यासोबत मिरची तळायला विसरू नका. हे बघा, तर एक टेस्ट करून बघूया आपण पहिले कशी झाली आहे. हा संकष्टी चतुर्थी पण आहे आणि गुरुवार पण असतो माझा, म्हणून रेसिपी पण झाली आणि व्हिडिओ पण आपला बनवून झाला. वाव यार, क्रिस्पी आणि इतकी भारी लागते, मस्त प्रॉपर बटाट्याची चव येते, लिटरली यार छान लागते. तर घरी नक्की बनवून बघा, उपवासाला परफेक्ट पदार्थ आहे किंवा असं टिफिनला किंवा घरी पाहुणे आले असेल तरी पण खूप छान आहे हा पदार्थ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. Till then bye guys, खात राहा, मजेत राहा. <laughs>